शिर्डीतील पिंपळवाडी रोडवरील काटकर वस्तीवर गेल्या दोन वर्षांपासून साई गणेश मित्र मंडळाच्या वतीनं गणेशोत्सव साजरा केला जात असून दररोज परिसरातील नागरिकांच्या हस्ते गणपती बाप्पाची आरती करत भक्तिमय वातावरणात गणेशाची पूजा अर्चा केली जात आहे. गणेशोत्सव निमित्त साई गणेश मंडळाच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. परिसरातील शेकडो भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी उपस्थित राजेंद्र सुभाष कोते, नानासाहेब काटकर, पप्पू चव्हाण यांसह सहकार्यांनी भाविकांना महाप्रसादाचा लाभ देत त्यांचे आभार मानले आहेत.
गणपती बाप्पा मोरया. हे आमचं साई गणेश मित्र मंडळ वर्ष दुसरे, पिंपळवाडी रोड, काटकर वस्ती, शिर्डी येथे असून आमचं यंदा दुसरं वर्ष असून यंदा आम्ही भंडाऱ्याचा म- महाप्रसाद ठेवलेला असून अं, अनाथ आश्रमाचे मुलं, परत परिसराचे मुलं सगळ्यांना अं, आमंत्रण देऊन सगळ्यांनी दाळबट्टीचा आस्वाद घेतला आणि त्याचप्रमाणे प्रत्येक आरतीला आम्ही परिसरातल्या लोकांना बोलून त्यांच्या हस्ते आरती करतो. आम्हाला गणेश बा- बाप्पा अशीच सद्बुद्धी देवो, अजून मोठ्या प्रमाणात भंडारा हो, ही आमची साईचरणी प्रार्थना. ओम साईराम.
आज या ठिकाणी श्री गणेशाच्या झालं चालू झालं का नाही अजून? गणपती बाप्पा. आज या गणेश उत्सवाच्या निमित्ताने ते भंडाऱ्याचा या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे. तसे छोट्या प्रमाणात या ठिकाणी गणपती बसत होते, परंतु एक नियोजनबद्ध गणपती मागच्या वर्षीपासून या ठिकाणी दुसरं वर्ष आहे आणि हे करीत असताना या ठिकाणी आज भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित करून आज सर्वांना भंडारा या ठिकाणी मूकबधिरीचे विद्यार्थी विद्यार्थी असतील किंवा परिसरातील नागरिक असतील त्यांना सर्वांना अन्नदान चालू आहे. त्याचप्रमाणे आज हे गण गणेश उत्सवाचं दुसरं वर्ष असून भक्तिमय वातावरणामध्ये दररोज गणेशाची पूजा अर्चा या ठिकाणी केली जाते. असंच उत्तरोत्तर गणेश मंडळ हे आमचं धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मुलांना उत्तेजन मिळालं अशा पद्धतीचे आम्ही उपक्रम राबवू आणि याच पद्धतीने आमचं मंडळ पुढे जाईल ही साहेब बाबांचरणी आणि गणेशाचरणी नम्रपणे विनंती करतो.